तर हाय गाईज, Kusum YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आम्ही चाललोय बाहेर आणि इथं बघा लोकल ट्रेन आली आहे. इथं गेट जवळ थांबलोय आम्ही. तर मॉलमध्ये सामान भरायला चाललोय, किराणा. हा बघा सोनू, मी हे.
भरपूर दिवसानंतर ब्लॉग येत आहे काही, कारण की काय सध्या मी एका नवीन ठिकाणी कामाला लागलो आहे, तर मला वेळ नसतो आणि तुमचे कुसुमताई कामामध्ये खूप बिझी असतात, त्यामुळे ब्लॉग काढायला काय आम्हाला जमलं नाही. म्हणून आज 1 जून आहे, म्हटलं आजपासून सुरुवात करूया परत नवीन पर्वामध्ये.
आता कंटिन्यू येणार, आता बोलत होती नाही येणारच आता आमचे ब्लॉग. तर चला भेटूया पुढे. सोनूला बघा माझे किती पुड्या वगैरे आल्या आहेत. हे बघा सोनूची एकदम, हे बघा फेस पूर्ण खराब झालाय.
अरे मम्मी, मी तोंड धुतलं, मम्मी पुसत होती, ते कानाला लागलं हे फुलची.
सोनूचा पूर्ण फेसच झालाय, म्हणजे तोंडाला हातच नाही लावू देत तो.
चल मग आता काय 2 मिनिटं होते असं फक्त.
काय करावं.
सामान घेऊन झालंय फ्रेंड्स, दाखवायचंच राहिलं होतं. घाईघाईमध्ये आलो आणि घाईघाईमध्ये आम्ही किराणा भरला, सामान घेतला आणि आम्हाला लवकर जायचं होतं घरी, याच्यामुळे दाखवता आला नाही सीन.
सोनू
तर काय घेऊन झाला आमचा सामान, तर आम्ही आता निघालोय डायरेक्ट घरी.
चला तर मग घरी भेटूया, चला.
चला.
हा बघा सामान आणि हे बघा डीमार्ट. चला आता जाऊया घरी.
बस
तर गाईज जस्ट आता आलोय आणि इथं लस्सी प्यायचं काम चालू आहे.
झाली पिऊन.
झाली पिऊन. बाप रे गाईज बघा बघा.
चला तर काही नाश्ता करताना भेटूया फटाफट. पोहे खाऊया आपण आणि
आणि पोहे तुमचे राकेश दादा बनवणार आहेत.
बटाट्याची भजी. चल लवकर
आजचा मेनू राकेशजी पोह्यांचा.
चल.
चला बघू बनवता की. हे गेले, नाश्ता वगैरे आताच झालाय आणि जस्ट नाश्ता करून झाल्यानंतर हे गेले. यांचे भरपूर पेंडिंग काम बाकी आज, तर सोनूला घेऊन गेले. आणि क्लायमेट बघू शकता तुम्ही, वातावरण बघा पावसाचं असंच झालेलं आहे. बघा तर चला भेटूया आपण नंतर. बॅक साईडने दाखवते तुम्हाला क्लायमेट कसं झालंय ते. क्लायमेट पूर्ण असं ऊन सावली ऊन सावली होतंय. तुमच्याकडे पण होतंय का ऊन सावली असं?
आपला ना त्यासाठी.
तर बघा आम्ही आलोय ऊसाचा ज्यूस प्यायला.
हॅलो, मग या. मी आज चट्टा पिवलं. माझा पिवलं, माझा पिवलं, अर्धा ग्लास माझ्या पण राहिला.
ते
तो ग्लास घेऊन.
मुच्छी आली आहे, मुच्छी. बाबा बसले बाजूला हसतायत. भारी ना?
रात्री ते आणि ते मायाची भाजी, तुझी भाजी मस्त बनवली मुंगराची, लय भारी होते ते भजी, लय भारी होतात.
सोनूला मुच्छी आली.
मला फिनिश.
नाही, उद्या जाणार ठाण्याला कामाला मी.
माझं बाकी आहे.
राण्याचं काम चालू झाले, 4 दिवस नाही गेलो ना,
हे बघा.
ए
तब्येत नाही, ती घाबरते ना घरात, काय करणार
बघा.
ना. उद्या तिकडे येतो त्यासोबत कुठं ना, तिला नेणार सोबत आणि काय करणार नाही आपली.
टच.
चला जाऊया घरी.
हो रा.
चला आता निघालोय घराकडे. इथे ज्यूस वगैरे पिता मस्त. आता घरी जाऊया, भरपूर ऊन पडतंय गाईच. चला भेटूया घरीच. ती बाई कशी चालते सोनू?
अशी.
<laughs> कशी कशी
अशी.
बघा गाईच, चालत्या लोकांना कसं नाव ठेवतो. बघितलं का तुमची पण मुलं असेच नाव ठेवत असतील ना? सांगा नक्की कमेंटमध्ये.
मम्मी बोलली ना, ती बाई माझ्यासारखी दिसती का जाडी? मी बोललो नाही मम्मी, नाही दिसत तू तशी. तरी गाईस आमच्याकडे पाऊस पडतोय. थांबा मी तुम्हाला बॅक साईडने पडतोय दाखवतो. एकदम बारीकसा पडतोय, जोराने पडते. बघा मी तुम्हाला दाखवतो, थांबा. हे बघा गाईस पाऊस पडतोय. आणि बघा थेंब, बघा बघा कशी पाऊस पडतोय. बघा बघा बदलापूरला पाऊस पडताना तिकडे बर्फचा पाऊस पडलेला. हे बघा ना किती. आणि आता जाईल भिजायला मस्त. बघा मी भिजू शकतो गॅलरीवर बसून. इथे बसून असं करायचं, हा पाय इकडचा पाय इकडे टाकायचा आणि एक हवाला पाय इकडे टाकायचा आणि बसायचं डायरेक्ट असं. हे बघा मी दाखवतो.
हे बघा, हे बसलो, एक पाय टाकला थांबा गाईस. तर काय बघा, मी बसलो आहे बघा, गॅलरीवरती बसला आहे मी. बघा, बघा दिसते बघा, बघा कसा पाऊस पडतोय गाईस. बघा गेला पण लगेच. बघा यार, आम्हाला पावसामध्ये भिजायचं होतं, एवढा थेंब थेंब पाऊस. तर गाईस चला तर नंतर भेटूया. रे रे पैसे, रे रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पावसाला पावसाला मोठा. तर गाईस असं पण सॉंग शिकवले तुम्हाला. आता ना बघा कसंच पाऊस पडतोय झिम झिम, नंतर हळूहळू पडतो लास्टला, नंतर जोरात ढापका दुपाक ढापका दुपाक. बघा ना गाईस किती जोरात पडतो. बघा मी भिजतो आहे पाऊस, बघा ना, हो बघा. तर गाईस आमच्याकडे पाऊस चालू आहे बघा, तेव्हा दिसतच असेल मी ओला झालो. बघा ना गाईस कसा पाऊस पडतोय बघा. ते एक डोंगर आहे बघा, बघ कसा पाऊस पडतोय बघा. पावसाचं मोसम पण झाले, तुम्हाला दिसत असेल बघा काय मस्त आहे ते बघा, पूर्ण भिजताय बघा. बघा पाऊस बघा, हे बघा कसा भिजतोय मी. हे नाही म्हणजे एक पावसात भिजायला काय, आता घामोळ्या आला फुंच्या आल्या तर भिजायलाच पाहिजे ना, हे ना गाईस. लय मज्जा येते भिजायला, पण लय मज्जा. तुम्ही माणसाला बाबा घामर गेला फुंची गेल्या, तुम्ही परत पावसात भिजायला जाल. तर गाईस आधी भिजायला जाणार आहे. कसं वाटते ना गाईस, है ना, कसं वाटते? तर गाईस मी इकडे बघतोय, मी इथे नाही बघत आहे इथे बघा बघा. <laughs> हे मज्जा येते. तर गाईस छोटंच पाऊस आला.
मम्मी.
काय रे, खाली गेला आणि पाऊस नाही. पोपट झाला सोनूचा. सोनू पोपट झाला. चल वरती जा, मी दरवाजा लावून घेते मग.